मुख्यमंत्री माझी शाळा स्पर्धेत जिल्हा परिषद खडकी सदार जिल्ह्यात प्रथम. मुख्यमंत्री माझी शाळा या अभियानामध्ये जिल्हा परिषद खडकी सदर शाळा या शाळेने जिल्हा परिषद स्तरावरील प्रथम क्रमांक पटकावला आहे. या अभियानाच्या स्वरूपानुसार विद्यार्थी केंद्रीय उपक्रमाचे आयोजन व त्यातील विद्यार्थ्यांचा सहभाग तसेच शाळा व्यवस्थापनकडून आयोजित उपक्रम व त्यातील विविध घटकांचा समावेश असलेली कामे असा होता. यामध्ये गावकऱ्यांचे खूप सहकार्य प्रत्येक वेळी लाभले असून सन 2023-24 या वर्षामध्ये शासनाने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान राज्यभर राबवण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार जिल्ह्यातील एकूण 775 जिल्हा परिषद शाळा यामध्ये सहभागी झाल्या. या अभियानामध्ये शाळेचे तीन स्तर तयार करण्यात आले. त्यामध्ये केंद्रस्तर, तालुकास्तर, जिल्हास्तर अशा तीन पातळीवर 100 गुणांची विविध पथकाकडून तपासणी करण्यात आली व तपासणीमध्ये विद्यार्थ्यांमार्फत वर्ग सजावट, शालेय परिसर, शालेय इमारत व परिसराची स्वच्छता, वृक्षारोपण, संवर्धन, परसबाग, विद्यार्थी मंत्रिमंडळ, शालेय विद्यार्थी बचत व्यवस्थापन, व्यायाम, भौतिक सुविधा, आरोग्य सुविधा, राष्ट्रीय एकात्मतेसाठी कार्यक्रम राबविणे, विविध उपक्रम, आर्थिक साक्षरता, व्यवसाय मार्गदर्शन व कौशल्य विकास, लहान वयातील वाढते आजार व प्रतिकार आणि प्रतिबंधात्मक उपाय यासाठी राबवलेले नवनवीन उपक्रम, माजी विद्यार्थी, पालक, शाळा व्यवस्थापन समिती यांचा शालेय सहभाग, तंबाखूमुक्त अभियान, प्लास्टिकमुक्त शाळा यासाठी राबवलेले उपक्रम, स्थानिक सेवाभावी संस्थेच्या शाळा विकासासाठी सहभाग, स्वच्छता अभियान, मॉनिटर उपक्रम, नवभारत साक्षरता अभियान, शाळेमध्ये सहभाग व सर्व विषयावर तपासणी करण्यात आली. वाशिम जिल्ह्यातून मूल्यांकनासाठी जिल्ह्यातील समितीने वरील मुद्द्यांच्या आधारे शाळाची तपासणी केली व सर्व मुद्द्यांमध्ये शाळेने अव्वल स्थान पटकावत जिल्हा परिषद व्यवस्थापनाचा शाळेमध्ये जिल्ह्यातून प्रथम क्रमांक पटकावला. यासाठी जवळपास 10 लाख रुपये बक्षीस शाळेला मिळणार आहे. मूल्यांकन समिती तसेच जिल्हा प्रशासनाकडून तालुकास्तरीय अधिकारी, केंद्रप्रमुख, सरपंच सौ सरला आत्माराम सदार, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष गजानन सदार, मुख्याध्यापक कैलास मानवतकर, सर्व शिक्षक वृंद, विद्यार्थी आणि गावातील कर्तव्यदक्ष मंडळी यांचे कौतुक करत पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा, सर्व अधिकाऱ्यांनी शुभेच्छा दिल्या. आपण पाहत आहात INDIAN NEWS 24 मध्ये साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरू.